इथंच बस तू. ती बॅटरी नको घेऊ. ते नको घेऊ. ठेव खाली. उतरून ये.
घरात आहे काय?
ये बाई,
कुत्र धरीत आहे काय?
ये ना वर ये.
इथंच थांब.
इथंच थांब रे बाळा.
नाग आहे बरं का, है ना?
हम्म.
हे नागाचं पिल्लू रे भाऊ. ते पाहिलं पाहिलं कळालं लगेच त्याला. नागाचं पिल्लू रे.
तर नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय शिवराय.
ए, ए, पळ इकडं.
आज आम्ही बिरेवाडी येथे अ, पठारे वस्ती ना, सतीश शेठ भोसले यांच्या घरात साप आहे.
सतीश भोसले.
इकडं.
तर नाग जातीचा साप आहे, त्याला पकडण्याचा प्रयत्न करत आहोत. तर घरमालक स-
सतीश
पोरांकडे घे,
सतीश भोसले, तसेच तुमचं काय अ, शशिकांत
शशिकांत पठारे.
तिकडं धरून इकडं.
पठारे आमचे मित्र यांनी कॉल केला, तर त्याला पकडण्याचा प्रयत्न करत आहोत.
पोराला घे ना शशी.
तुम्ही पण असे साप दिसले तर जवळच्या प्राणी मित्राला कॉल करा, जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका. ते येऊन पकडून सुरक्षित जंगलात सोडतील, जेणेकरून आपलाही धोका टळेल आणि त्याचाही जीव वाचेल.
तोंड तोंड खाली बरं का त्याचं.
तर धन्यवाद. हा.
नाग आहे बरं का, है ना?
हम्म, नाही
ए बाहेर इकडं.
मारलं होतं का?
नाही नाही, काहीच नाही. कोणी पाहिलं होतं का? तो पाहिलं का?
इकडं.
तर मित्रांनो, त्याला धोका वाटला तर असा फणा काढतो आणि फणा काढला तर जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो चेतावणी देत असतो की माझ्यापासून धोका आहे.
तो आहे का, पाहिला का, पाहिला का? हा. पाहिलं का?
आणि जवळ जर गेलो आपण अचानक हात घातला तर शिकार म्हणून तो आपल्या हाताला पकडतो. आणि असं झालं तर लवकरात लवकर दवाखान्यात जा, असा वेळ वाया घालू नका. आणि असं आजूबाजूला जे सामान पडलेलं असतं त्या ठिकाणी ते येऊन राहतात, कारण ते शिकार करण्यासाठी येऊन बसतात उंदीर बिबटी. आणि आपला हात ज्यावेळेस ज्या त्या ठिकाणी जातो त्यावेळेस उंदीर म्हणून किंवा बिबटी म्हणून ते पकडण्याचा प्रयत्न करतात. तर तुमच्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन, तुमच्यामुळे खूप अशा सुंदर सापाला जीवनदान भेटलं.
आहे ना? हो, वीस टाकले त्याने खाली.
हा नाही, रक्त निघतंय, त्याने काहीतरी खाल्लेलं असं.
चांगलं फणा असं करून बसेल होतं ते.
हा, तिला धोका वाटला तर तो फणा काढतो.
पहिलं पहिलं कसं करू पाहिलं चावलं बघ त्याला.
तिथं काय तेवढे टाका टाका पाहता.
पाहिलं
बरं नाही आहे का?
बरणी बरणी बरणी
गाडीतली सांग.
नाही तर मग तिथं गाडीत आहे याला.
गाडीतलंच घ्या.
हॅलो धरला बोल ना धरला.
तिथं काय टाकले ते?
ते काय तरी खाल्लेलं वीसही टाकलं आणि रक्त
वीस निघलं त्याच्यात.
इकडं वय.
नाही का? बरं नाही आमच्या गाडीत आहे तेवढी आणा बरं.
बरणी दे ना बरणी. हॅलो
बारीक आहे, बारीकच धोकादायक राहतो.
कुठं बरणी?
कोबरा आहे कोबरा,
बाबर आहे.
त्यांना फणा दाखव ना.
हो बरणी नाही मावशी.
नाही तिथं पुढे शिटापाशी पाहू.
ते साहेब नाही ना.
नाही नाही चाललं.
तू तर पोरगा नाही करू घाबरत तू.
हा, त्याला सवय झाली ना.
हसू आमच्या पुरे रडायचं राहिलं.
नाही नाही, भीती वाटते ना
खोलून दे ना ऐका.
हो भास्कर रे वर नीट करतोय.
त्याला, पकडले तर आहे ना
सापाचं पिल्लू येते भाऊ.
त्याचं आहे ना.
कॉमन त्याच्यात कॉमन ते घे ना श्री घे ना.
खाली करा ना मग खालून द्या.
हा गेलं. बसलं का बरोबर.
हां
त्याला बरं नाही ना बरं नाही त्यांच्या घरात आहे एवढं.
बोले त्याला पाहिलं.
ए, धरू नको.
त्यांचं इथे राहू द्या. काढला होता यांचा.
तर धन्यवाद मित्रांनो, तुमच्यामुळं आम्हाला सेवा करण्यास संधी भेटली. असंच आमच्यावर प्रेम राहू द्या आणि कधी पण कॉल करा.
रामकृष्ण.
आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी तीस एकोणसाठ शहाण्णव एकाहत्तर, या नंबरवरती कॉल करा. आणि असा जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका किंवा पकडण्याचा प्रयत्न करू नका, कारण माहिती नसल्यामुळं तुमच्याबरोबर धोका होऊ शकतो. तर धन्यवाद. जय आदिवासी, जय शिवराय, जय संविधान.